नमस्कार, शीला व्हॉइस स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग जाणून घेऊया शिवलिंगावर काय वाहिल्यास चांगले फळ मिळते. नंबर 1, पाणी. पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करावा. पाणी वाहताना महादेवाच्या कोणत्याही एका मंत्राचा उच्चार करत पाणी हळूहळू शिवलिंगावर व्हावे. असे केल्याने स्वभाव शांत होतो. नंबर 2, दूध. शिवलिंगावर दूध वाहिल्याने आपले आरोग्य सुधारते व कोणतेही आजार असतील तर ते लवकर बरे होतात. नंबर 3, दही. शिवलिंगावर दही वाहिल्यास आपल्यावर येणारे संकट दूर होतात. नंबर 4, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास त्या व्यक्तीस मान सन्मान मिळतो आणि त्या व्यक्तीमध्ये सकारात्मकता वाढते. नंबर 5, मध. शिवलिंगावर मध वाहिल्यास त्या व्यक्तीच्या स्वभावात सुमधुरता येते, म्हणजेच गोडवा येतो. नंबर 6, तूप. शिवलिंगावर गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप वाहिल्यास त्या व्यक्तीच्या जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि भरभराट होती. नंबर 6, भांग. शिवलिंगावर भांग किंवा त्याची पाने वाहिल्यास आपल्या जीवनातून नकारात्मकता आणि वाईट वृत्ती निघून जाते. नंबर 7, तांदूळ. शिवलिंगावर तांदूळ वाहिल्यास त्या व्यक्तीस धनप्राप्ती होते. नंबर 8, बेलपत्र. शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्यास आपल्या जीवनातले सर्व संकटे दूर होऊन यश प्राप्ती होते. धन्यवाद. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. ओम नमः शिवाय.